जगातील वेगवेगळ्या दर्जेदार आणि अचूक हवामान अंदाज देणाऱ्या वेबसाईटचा वापर करून मी तुमच्यासाठी नवीन दररोज हवामान अंदाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. या यूट्यूब चॅनलवर इतर कोणतीही फसवेगिरी करणारी माहिती पोहोचवली जाणार नाही, याची मी सुद्धा दक्षता घेतो. कारण जगातील वेगवेगळ्या वेबसाईट, वेगवेगळ्या नामांकित अशा अचूक अंदाज देणाऱ्या वेबसाईटचा वापर करून मी हवामान अंदाजाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तुम्ही जर शेतकरी असाल आणि तुम्हाला जर हवामान अंदाज ऐकायची इच्छा असेल, जो खरा अंदाज आहे हा अंदाज ऐकायचा इच्छा असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण भविष्यात तुमच्यासाठी हा चॅनल खूप महत्त्वपूर्ण आणि खूप लाभदायक ठरणार आहे. आपण हवामान अंदाज पाहणार आहोत 7 जुलै 2025 रोजीचा, जो काही IMDने भारतीय शासकीय विभागाने हा हवामान अंदाज व्यक्त केलेला आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 7 जुलै 2025 रोजी संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी मध्यम ते हलका पाऊस राहणार आहे. बीड या ठिकाणी संपूर्ण दिवस पावसाळू स्वरूपाचा मध्यम ते हलका पाऊस राहणार आहे. लातूर या ठिकाणी दिवसाचे वातावरण बादलयुक्त म्हणजे दिवसभर ढगाळ वातावरण राहणार आहे आणि याच ढगातून हलक्या स्वरूपाच्या जो काही रिमझिम प्रकारचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. नंतर धाराशिव, जालना, परभणी आणि हिंगोली या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. नंतर आपण पुढे पुणे जो काही जिल्हा या ठिकाणी दिवसभर ढगाळ आणि आर्द्रतायुक्त वातावरण राहणार आहे. या ठिकाणी मात्र पावसाची सुद्धा शक्यता आहे. मध्यम ते जोरदार सुद्धा पाऊस 11 मिलीमीटरपर्यंत पाऊस पडू शकतो. नंतर सातारा, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, कोल्हापूर हा जो काही एरिया आहे या ठिकाणी पूर्ण ढगाळ वातावरण, वारे, ढग आणि या ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस सुद्धा पाहायला मिळणार आहे. आणि सांगली, रत्नागिरी या ठिकाणी मात्र IMDने ऑरेंज अलर्ट घाट एरिया आहे, जो काही सह्याद्रीचा घाट एरिया आहे या ठिकाणी कोल्हापूरचा सुद्धा सह्याद्री घाट एरिया आहे, या ठिकाणी ऑरेंज अलर्ट दिला, या ठिकाणी जोरदार पाऊस पडू शकतो. उर्वरित जिल्ह्याच्या उर्वरित भागामध्ये मात्र हलक्या स्वरूपाचाच पाऊस राहणार आहे असा अंदाज या ठिकाणी दिलेला आहे. याचा परिणाम आपण पाहू संपूर्ण पुणे विभागात सातारा, पुणे, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली या भागात 7 जुलै रोजी मध्यम ते हलका पाऊस पडण्याची उच्च शक्यता आहे. घाट भागात सातारा, रत्नागिरी मध्ये जोरदार पावसाचा इशारा ऑरेंज अलर्ट या ठिकाणी आहे.
सतत ढगाळ वातावरण आणि पावसामुळे वाहतूक, शेती वाहतुकीला परिणाम होऊ शकतो. IMDचा अलर्ट लक्षात ठेवून दक्षता घ्यावी. यानंतर आपण नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर आणि नंदुरबार या ठिकाणचा हवामान अंदाज पाहू. जो काही नाशिक आहे, या नाशिक विभागातील IMDने हेवी रेन अलर्ट जारी केला आहे, ज्यात दगडगाबा या ठिकाणी थंडरस्टॉर्म आणि लाईटनिंग म्हणजे जो काही वादळ आणि विजांचं सुद्धा प्रमाण राहणार आहे. या ठिकाणी विभागातील सर्व जिल्ह्यामध्ये जोमदार पाऊस आणि वीजकंप याची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यात सकाळपासून दुपारपर्यंत सलग पाऊस, काही वेळा मध्यम तीव्रतेचा, संध्याकाळी ढगाळ, नंतर परतीचे हलके पावसाचे प्रकार पाहायला मिळतील. धुळे व जळगाव या ठिकाणी सदर पावसाची पस्तळ होण्यामुळे मध्यम पाऊस सातत्याने. अहिल्यानगर या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस, ढगाच्या आवरणामुळे स्थिर वातावरण राहणार आहे. नंदुरबार या ठिकाणी थोडे उष्णतेकडे झुकणारे वातावरण, पण ढगाळ मध्यम पावसाचा सामना अपेक्षित आहे. या ठिकाणी घातक पावसाची जास्त तयार राहा, नद्या वाहतुकीच्या रस्त्यांवर पाणी साचणार, विजेचे कडकडाट होऊ शकतात या ठिकाणी असा अंदाज आहे. नंतर जो काही कोकण विभागातील काही जिल्हे आहेत या ठिकाणी मात्र 7 जुलै 2025 रोजी कोकण विभागातील प्रमुख जिल्हे पालघर, मुंबई सिटी, मुंबई, जो काही ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा जो काही एरिया आहे कोकण विभाग आणि जो काही सह्याद्री घाट एरिया आहे या ठिकाणी पाऊस खूप हेवी स्वरूपाचा पडू शकतो. स्वरूपात पडण्याची अत्यंत उच्च शक्यता आहे. IMDने कोकण विभागात व्हेरी हेवी रेन अलर्ट 7 ते 9 जुलै यापर्यंत जारी केला आहे आणि ऑरेंज अलर्टसुद्धा जारी केलेला आहे. यानंतर आपण IMDची 15 दिवसीय पूर्वसूचना 7 जुलैला कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये व्हेरी हेवी रेन पडण्याची शक्यता आहे. विभागीय अलर्ट कोकणच्या बहुतेक जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी, काही ठिकाणी रेड अलर्ट. समुद्र किनारी भागात तीव्र सरफेस वारे 35 ते 45 किलोमीटर प्रति तास वेगाने समुद्री लाटा वाढू शकतात असा अंदाज त्या ठिकाणच्या जनतेसाठी आहे. नंतर आपण पुढील माहिती पाहणार आहोत नागपूर विभागातील. या ठिकाणी विदर्भ विभागासाठी IMDने 7 जुलै रोजी हेवी रेन इशारा दिला आहे, खास करून नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यांसाठी. पायऱ्यांवर थंडरस्टॉर्म, वीजकंप आणि गार पावसाचे शॉवर्स होऊ शकतात. त्यामुळे वाहतूक, शेती आणि घरातील उपाययोजना योग्य पूर्वतयारी आवश्यक आहेत. नंतर नागपूर या ठिकाणी पहाटे ढगाळ वातावरण, दुपारी हलक्या शॉवर, संध्याकाळी मध्यम शॉवर शक्यता. चंद्रपूर या ठिकाणी सकाळी व दुपारी ढगाळ, संध्याकाळी नंतर वारे आणि शॉवरचं प्रमाण राहणार आहे. नंतर अमरावती विभागामध्ये जो काही 7 जुलै 2025 रोजी भारत मौसम विभागाने महाराष्ट्रातील पश्चिम भागासाठी अत्यंत पावसाचा इशारा दिलेला आहे. अमरावती विभागातील काही भागासाठी पावसाची तीव्रता वाढू शकते. स्थानिक प्रशासनाच्या सूचनांचे पालन करा, आवश्यक खबरदारी घ्या. धन्यवाद. 7.